Amir Khan Muttaqi अफगाणिस्तानमधल्या Taliban सरकारचे परराष्ट्रमंत्री. ते सध्या भारताच्या दौऱ्यावर आलेत. दोन हजार एकवीस साली अफगाणिस्तानात तालिबानची सत्ता आल्यानंतर त्या सरकारच्या कोणत्याही मंत्र्याचा हा पहिलाच भारत दौरा. एकीकडं भारत आणि पाकिस्तान यांच्यात बॉर्डरवर तणाव असताना तालिबानच्या मंत्र्यानं भारताला भेट दिल्यानं याची जगभरात चर्चा होतीये. पण तालिबान नेत्याचा हा दौरा आणखी एका कारणामुळे गाजतोय. हे कारण म्हणजे एक पत्रकार परिषद. शुक्रवारी दहा ऑक्टोबरला अमिर खान मुत्ताकी यांनी एक पत्रकार परिषद घेतली. मात्र या पत्रकार परिषदेत महिला पत्रकारांना प्रवेश नाकारण्यात आला. यावरून मोठा गदारोळ झाला. जगभरात या घटनेची चर्चा झाली. विरोधी पक्षांनी यावरून केंद्र सरकारला धारेवर धरलं. rahul गांधी, priyanka गांधी यांनी थेट पंतप्रधान मोदींवर टीका केली. या पत्रकार परिषदेची परवानगी कोणी दिली याचं उत्तर सरकारनं द्यावं असं विरोधी पक्षांनी विचारलं. आता वाद वाढल्यानंतर तालिबाननं रविवारी आणखी एक पत्रकार परिषद घेतली. यावेळी त्यांनी महिला पत्रकारांनाही बोलावलं. या पत्रकार परिषदेत महिला पत्रकार पहिल्या रांगेत बसल्याचं दिसलं. त्यामुळं हा विषय आता चांगलाच चर्चेत आलाय. आता शुक्रवारी जी पत्रकार परिषद झाली त्याबाबतची माहितीही समोर आली आहे. प्रेस कॉन्फरन्स आधी पडद्यामागे नक्की काय घडलं, तिथे महिलांवर बंदी घालण्याचा निर्णय कोणाचा होता, हे भारत सरकारच्या मर्जीनं घडलं का, त्यानंतर दुसऱ्या पत्रकार परिषदेत काय घडलं, तालिबाननं महिला पत्रकारांना परवानगी न देण्याचं कारण काय सांगितलं, सगळी स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. या सगळ्या वादाचं मूळ आहे दहा ऑक्टोबरची प्रेस कॉन्फरन्स आणि याचा केंद्रबिंदू आहे राजधानी दिल्लीतल्या चाणक्यपुरी इथं असलेलं अफगाणिस्तानचं दूतावास. दिल्लीतल्या अफगाणिस्तानच्या दूतावासात सध्या तेवीस कर्मचारी आहेत. यापैकी सहा जण अफगाणी आहेत. पण महत्त्वाचं म्हणजे हे सहाही कर्मचारी तालिबानचं नाही तर आधीच्या अफगाण राजवटीचं प्रतिनिधित्व करतात. दोन हजार एकवीस साली अमेरिकेनं अफगाणिस्तान सोडल्यानंतर त्यावेळचे अध्यक्ष अशरफ घनी यांनी सुद्धा देश सोडला. त्यानंतर तिथं तालिबानची सत्ता आली. पण भारतात जे अफगाणिस्तानचे अधिकारी आहेत ते जुन्या सरकारमधलेच आहेत. तालिबानला अजून भारतानं मान्यता दिली नसल्यामुळं ते तालिबान सरकारचं प्रतिनिधित्व करत नाहीत. खरा गोंधळ आहे तो हाच. अफगाणिस्तानच्या दूतावासात जे अफगाण कर्मचारी आहेत त्यांना तालिबान सरकार मान्य नाही. त्यामुळं मुत्ताकी गुरुवारी भारतात येण्याआधीच या कर्मचाऱ्यांनी दूतावासातले चार्ज डी अफेअर्स म्हणजेच C D A Syed Mohammad Ibrahim Khil यांना विनंती केली की दूतावासात तालिबानच्या प्रेस ब्रीफिंगला परवानगी देऊ नये. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार दूतावासातल्या कर्मचाऱ्यांचा तालिबान सरकारनं दूतावासात प्रेस कॉन्फरन्स घेण्याला विरोध होता. या कर्मचाऱ्यांनी म्हटलं की तालिबानचं प्रतिनिधीमंडळ ज्या फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये थांबलंय तिथेच त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घ्यावी. आता या सगळ्यामध्ये भारत सरकारची भूमिका काय आहे? तर भारताच्या परराष्ट्र मंत्रालयानं शनिवारी सांगितलं की तालिबानच्या या प्रेस कॉन्फरन्समध्ये त्यांचा कोणताही रोल नव्हता. काही अधिकाऱ्यांनी दावा केला की त्यांनी या पत्रकार परिषदेत महिला पत्रकारांचा समावेश करण्यात यावा असंही सुचवलं होतं.
पण एका अधिकाऱ्याने सांगितलं की ज्यावेळी अफगाण दूतावासातल्या कर्मचाऱ्यांनी तालिबानच्या पत्रकार परिषदेला विरोध केला तेव्हा परराष्ट्र मंत्रालयानंच सी डी ए इब्राहिम खिल यांना सहकार्य करण्यास सांगितलं आणि तालिबानला अफगाण दूतावासात पत्रकार परिषद घ्यायला परवानगी द्या असंही सांगितलं. यानंतर तालिबानला पत्रकार परिषदेसाठी परवानगी देण्यात आली. आता या पत्रकार परिषदेत महिलांना परवानगी कोणी आणि कशाच्या आधारे नाकारली ते पाहू. तालिबानला अफगाण दूतावासात पत्रकार परिषदेची परवानगी मिळाल्यानंतर मुत्ताकी यांनी व्हिएन्ना कराराचा वापर करून तिथं महिलांना परवानगी नाकारली. कोणत्याही देशाचं दूतावास हे खासगी ठिकाण नसतं, त्यामुळं व्हिएन्ना करारानुसार तिथं कोणाला प्रवेश मिळावा किंवा कोणाला मिळू नये हे ठरवण्याचा अधिकार दूतावासाचा असतो. त्याचा वापर करून तालिबाननं महिला पत्रकारांना प्रवेश नाकारला. सुरुवातीला बारा लोकांनाच परवानगी देण्यात आली, जी नंतर सोळा पर्यंत वाढवण्यात आली. यात सगळे पुरुषच होते, एकही महिला नव्हती. त्यामुळं सगळा वाद निर्माण झाला. यावर दूतावासातल्या अफगाण कर्मचाऱ्यांची प्रतिक्रियाही समोर आली. त्यांनी यासाठी तालिबानला जबाबदार धरलं. तालिबाननं अफगाणिस्तानचं नाव बदनाम करून टाकलंय, त्यांच्यामुळं गेल्या चार वर्षांपासून अफगाणिस्तानातले आमचे नातेवाईक आणि महिलांना त्रास सहन करावा लागतोय. पत्रकारांच्या यादीबाबत आमचा सल्ला घेण्यात आला नव्हता. जर आम्हाला याबाबत माहिती असतं तर आम्ही महिला पत्रकारांसोबत कधीही भेदभाव केला नसता, असं दूतावासातल्या कर्मचाऱ्यांना सांगितलं. महत्त्वाचं म्हणजे अफगाण दूतावासात एक अफगाणी महिला कर्मचारी सुद्धा काम करते. पण तालिबानचे परराष्ट्र मंत्री मुत्ताकी ज्यावेळी दूतावासात आले त्याच्या सुमारे दीड तास आधीच त्या महिलेनं दूतावासाचा परिसर सोडला होता. ती तिथं उपस्थित राहण्याबाबत कम्फर्टेबल नव्हती असंही सांगण्यात आलं. घडलेल्या घटनेवर देशभरातून प्रतिक्रिया उमटली. पत्रकार परिषदेत महिला पत्रकारांना प्रवेश नाकारल्यामुळं विरोधी पक्षांसह पत्रकार संघटनाही आक्रमक झाल्या. यावरून rahul गांधी, priyanka गांधी यांच्यासह अनेक नेत्यांनी पंतप्रधान मोदींवर टीका केली. विरोधी पक्षांनी हा महिलांचा अपमान असल्याचं म्हटलं, पण या सगळ्यामध्ये भारत सरकारचा काही रोल नव्हता हेही स्पष्ट झालं. याबाबत बोलताना एक माजी भारतीय राजदूत म्हणाले की तालिबानची ही वागणूक घृणास्पद आहे, पण सरकार त्यांच्या दूतावासात जबरदस्तीनं कोणालाही आणू शकत नाही. तालिबाननं महिला पत्रकारांना परवानगी नाकारण्याचा हा वाद इथंच थांबला नाही. शनिवारी Amir Khan muttaqi यांनी उत्तर प्रदेशातल्या देवबंद इथल्या दारुल उलूम मदरशाला भेट दिली. ते इथंही पत्रकारांशी संवाद साधणार होते, मात्र ही पत्रकार परिषद ऐनवेळी रद्द करण्यात आली. यासाठी महिलांची उपस्थिती हेच कारण असल्याचं बोललं गेलं. झालं असं की पत्रकारांना खाण्याचं पॅकेट वाटणाऱ्या एका धर्मगुरूनं एका महिला फोटो जर्नलिस्टला तिथं पाहिलं. त्यांनी तिला इथं विचारलं की ती आत कशी आली. थोड्याच वेळात मुत्ताकी यांच्या मीडिया टीमनं घोषणा केली की ते पत्रकारांशी संवाद साधणार नाहीत. यावर स्पष्टीकरण देताना मुत्ताकी यांच्या टीमनं सांगितलं की मुत्ताकी यांनी दिल्लीत पत्रकारांशी जो संवाद साधला तो पुरेसा होता, आता त्यांना लवकर परत जायचंय. या सगळ्यावरून Amir Khan muttaqi आणि तालिबान सरकारवर सर्व स्तरातून टीका व्हायला लागली. एडिटर्स गिल्ड ऑफ इंडिया आणि इंडियन वुमन प्रेस कॉर्प्स यांनी ही घटना अत्यंत भेदभावपूर्ण असल्याचं म्हटलं. भारत सरकारनंही यात आमचा काही रोल नाही असं स्पष्टीकरण दिलं. त्यामुळं तालिबान सरकारवरचा दबाव वाढला. शेवटी मुत्ताकी यांनी रविवारी बारा ऑक्टोबरला आणखी एक पत्रकार परिषद घेण्याचा निर्णय घेतला. त्यांनी यावेळी महिला पत्रकारांनाही आमंत्रित केलं.
या पत्रकार परिषदेचे जे फोटो समोर आलेत त्यात महिला पत्रकार पहिल्या रांगेत बसल्याचं दिसलं, ज्यांना दोन दिवसांपूर्वीच तालिबाननं एंट्री नाकारली होती. रविवारच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये मुत्ताकी यांनी पहिल्या प्रेस कॉन्फरन्समध्ये महिलांना एंट्री का नाकारली याबाबत प्रश्न विचारण्यात आला. त्यावर त्यांनी हा टेक्निकल इश्यू होता, आमच्याकडे वेळ कमी होता म्हणून आम्ही थोड्याच पत्रकारांना बोलावलं असं उत्तर दिलं. पण जगभरातून झालेली टीका आणि तालिबानची प्रतिमा सुधारण्याचा फोल ठरलेला प्रयत्न यामुळे मुत्ताकी यांनी युटर्न घेतल्याचं बोललं जात आहे. या पत्रकार परिषदेत त्यांनी भारत अफगाणिस्तान संबंधाबाबत अनेक महत्त्वाच्या घोषणा केल्या. अमृतसरहून लवकरच अफगाणिस्तानला फ्लाईट सुरू होईल अशी घोषणा त्यांनी केली. तसंच देवबंद आणि अफगाणिस्तानमध्ये शैक्षणिक देवाणघेवाण सुरू होईल याची घोषणाही त्यांनी केली. मुत्ताकी यांना शनिवारी रात्री तालिबान आणि पाकिस्तान यांच्यात बॉर्डरवर झालेल्या संघर्षाबाबत विचारण्यात आलं. यावर उत्तर देताना ते म्हणाले की पाकिस्तानी जनतेशी आमचं कुठलेही वैर नाही, पण काही जण समस्या निर्माण करतात. पाकिस्तानच्या हल्ल्यानंतर आम्ही ऑपरेशन सुरू केलं. कतार आणि सौदी अरेबियाच्या मध्यस्थीनंतर अफगाण सरकारनं पाकिस्तान विरुद्धची कारवाई थांबवली असं त्यांनी स्पष्ट केलं. सोबतच त्यांनी पाकिस्तानला तुमच्या दहशतवादी संघटनांवर नियंत्रण ठेवा असा इशाराही दिला. एकूणच काय तर तालिबानचे परराष्ट्र मंत्री Amir Khan muttaqi यांचा भारत दौरा चांगलाच चर्चेत आलाय. त्यांचा पत्रकार परिषदेत महिलांची एंट्री नाकारणं, त्यानंतर पुन्हा पत्रकार परिषद घेऊन महिलांना पहिल्या रांगेत स्थान देणं याची सगळीकडेच चर्चा व्हायला लागली आहे. तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.